ओम शांती. पाच एप्रिल एकोणावीसशे सत्तर. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे सर्व पाॅंईटचा सार बिंदू बना. बापदादा म्हणतात सर्व पाॅंईटचा सार बिंदू रूप बनायचे आहे. पॉईंट अतिसूक्ष्म असतो, ज्यामध्ये सगळे समावलेले असते. आता पुरुषार्थ विस्ताराला सारमध्ये समावण्याचाच करायचा आहे. बापदादा म्हणतात ज्याला समेटता येते त्याला समावून पण घेता येते. बीजमध्ये शक्ती असते वृक्षाच्या विस्ताराला आपल्यामध्ये समावून घेण्याची. सायन्सवाले पण मुलांच्या सायलेन्सच्या शक्तीवाल्यांचीच कॉपी करतात. पहिले सायलेन्सच्या शक्तीमध्ये इन्व्हेन्शन होते, शोध लागतो आणि नंतर सायन्स आपल्या रूपाने शोध करते. ज्या गोष्टी त्यांना असंभव वाटत होत्या त्या आता संभव होत आहेत. बापदादा म्हणतात आता मुख्य पुरुषार्थ हाच करायचा आहे. आवाजामध्ये येणे जितके सहज आहे तितकेच आवाजाच्या पलीकडे जाणेही सहज व्हायला पाहिजे. याला म्हणतात संपूर्ण स्थितीच्या समीपची स्थिती. बापदादा म्हणतात सगळ्याच आत्मा विशेष आहेत, आता श्रेष्ठ बनायचे आहे. पहिला गुण निर्भयता आणि दुसरा विस्ताराला सेकंडमध्ये समेटणे. एकता आणि एकरस. अनेक संस्कारांना शुद्ध एक शुद्ध संस्कार कसे बनवायचे हे शिकायचे आहे. ऐकायचे आहे आणि स्वरूप बनायचे आहे. आकारी आणि अलंकारी बनायचे आहे. यासाठी लाईट बनायचे आहे. लाईटचा अर्थ एकतर ज्योती आहे आणि दुसरा अर्थ आहे हलके. समेटणे म्हणजे आवरणे आणि समावून घेणे हे जादूगरीचे काम आहे. शीतल स्वरूप आणि ज्योती स्वरूप दोन्ही स्वरूपमध्ये स्थित होता आले तर एकरस स्थिती सहज होते.
जो सर्व गोष्टींपासून न्यारा बनतो तो तितकाच सर्वांचा प्यारा असतो. आणि जितकं न्यारंपण तितकंच बापदादांचं प्यारेपण. बापदादांची मदत मिळत राहते. जसा बाप सर्वांचा प्यारा आहे तसेच मुलांनाही पूर्ण जगतमधल्या आत्म्यांचा प्यारा बनायचं आहे. चलनमध्येही न्यारेपण पाहिजे. जेव्हा बुद्धी सर्व आकर्षणांच्या पलीकडे जाईल तेव्हा आकर्षण मूर्त बनता येईल. साकारमध्ये असतानाही सगळ्यांना आकारी पाहायचे आहे. जी बाबांमध्ये ज्या साकारमध्ये विशेषता होत्या त्या स्वतःमध्ये आणायच्या आहेत. सहयोग आणि स्नेहबरोबर आता शक्ती भरायची आहे. विशेष सहनशक्ती पाहिजे. सहनशक्ती कमी असेल तर संपूर्णताही कमी असते. तृप्त आत्मा जी असते त्याचा विशेष गुण आहे निर्भयता आणि संतुष्ट राहणे. ज्ञानमूर्त आणि यादमूर्त दोन्हीमध्ये सारखे बनायचे आहे. स्वतःला नेहमी एव्हररेडी ठेवायचे आहे. सहनशीलतेच्या शिवाय सरलता आली तर भोळेपणा म्हणतात. सरलताच्या बरोबरच सहनशीलता आहे तर शक्ती स्वरूप म्हणतात. जितके जितके देहापासून न्यारे राहता येईल तितके तितके सगळ्या गोष्टीपासून न्यारे राहता येईल. बाबा म्हणतात मुख्य पुरुषार्थ आहे बिंदी लावणे, बिंदी रूप होऊन जाणे. स्नेह दिल्यानेच स्नेह मिळतो. एकटे राहत असतानाही शिवबाबा सोबत असण्याचा अनुभव व्हायला पाहिजे आणि सोबत असतानाही एकटे असण्याचा अभ्यास करायचा आहे. दोन्ही अभ्यास पाहिजे, कारण बाबा सोबत आहे. जो मस्तकामध्ये विराजमान असलेल्या आत्म्यामध्ये जास्त वेळ उपस्थित राहतो तोच मस्तकमणी बनतो. जे एकरस राहतात त्यांचे पूजनही एकरस होते. स्नेहशक्ती, संबंधशक्ती, सहयोगशक्ती, सहनशक्ती चारही समान असल्या तर संबंध समीप असतो.
साहस आणि हिंमत. जे हिंमतवाले असतात त्यांना मदत मिळते. जे प्रत्यक्ष फळाची इच्छा ठेवत नाहीत ते सफल होतात. ओम शांती.